मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आता वेगवेगळ्या नेत्यांच्या महाराष्ट्रासह मुंबईतून प्रतिक्रिया येऊ लागल्या, त्या उद्धव ठाकरेंसाठी आगामी विधानसभेला अतिशय पोषक आणि महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. शिंदेंना सर्वात मोठा झटका, मला मरण जरी आले तरी मी आता उद्धव ठाकरेंची साथ कधीच सोडणार नाही, असे म्हणत या नेत्याने केला होता दावा की हा नेता येणार शिंदेगटात, परंतु या नेत्याने आपलं सर्वस्व ठाकरेंच्या परिवारावरती अर्पण करत दिलाय सर्वात मोठा दणका. नेमकं काय म्हटलंय, काय होतोय व्हिडिओ हा व्हायरल, या नेत्याचा शिंदेला कसा बसलाय सर्वात मोठा झटका, मित्रांनो जाणून घेऊया. देशभरामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यासाठी CBI, income tax, ED या सर्व संघटना घेऊन भाजपा उद्धव ठाकरेंसोबत लढाई करत होती. उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत नेत्यांना एकत्र आणून ठाकरेंना कसं तरी महाराष्ट्रातून बाहेर काढण्यासाठी भाजपा प्रयत्न करत होती. मात्र आता नेत्यांची वेगवेगळी विधाने आल्याने भाजपसह शिंदेंना सर्वात मोठा झटका बसला. या आमदाराला देखील मोठा झटका बसला आहे की ते आमदार आहेत ते म्हणजे राजन साळवी. मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना कधीच सोडणार नाही, मला मरण जरी आले तरी उद्धव ठाकरेंना सोडण्याचा कधीच विचार करणार नाही, असे स्पष्ट मत कडवट शिवसैनिक आणि उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरशी अपार प्रेम करणारे राजन साळवीने म्हटलंय. शिवसेना ही माझ्या आईसारखी आहे, आईशी कधी कदापिही गद्दारी मी करणार नाही, असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आईशी गद्दारी करण्याचा प्रश्नच नाही, उद्धव ठाकरेंना सोडण्याचा प्रश्नच नाही, असे म्हणत शिंदेंच्या त्या नेत्याला त्यांनी तोंडावरती पाडलंय. यामुळे आगामी काळामध्ये अशा प्रकारचे बहुतांश नेते म्हणतील असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, आपणास काय वाटलंय, राजन साळवी बरोबर बोललेत का की मरण जरी आले तरी मी उद्धव ठाकरेंना सोडणार नाही, या वक्तव्याशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.